गाड्या झुल्या. या मैदानातला गाडी क्रमांक एक सुटला आणि पाच गाड्यात लढत चालू झाली. कसा धुरळा आहे आणि धुरळ्यात या ठिकाणी लढत चालू आहे. स्वराज्य केसरी मैदानातला गाडी क्रमांक एक, एक गाडी बाद झाली आणि दोन गाड्या पळताय. पड्याला कडेला तावडीकर आणि आड्याला विटणीकर. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. येऊ द्या तीन आणि चार मैदानात येऊ द्या, तीन चार येऊ द्या. गाडी क्रमांक दोन चा आणि एक चा निकाल. मगाशी दोन पळून आला आणि आता एक आला. गाडी क्रमांक एक चा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी आहे तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण तावडी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलाय विठ्ठल ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली. डावीला पळाला ज्याचा आज तिसरा वाढदिवस आहे असा बर्थडे बॉय सौभाग्यवती अंकिता रणजित निंबाळकर सर फलटण, ज्ञानज्योती करिअर अकॅडमी फलटण आणि विठ्ठल नाना भूतकरांचा हिंद केसरी sarja पळाला आणि त्याच्याबरोबर उजवीला पळाला संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक आणि लक्ष्मण पाटील यांचा सुंदर उर्फ कॉकटेल पळाला. सुंदर.